जावली तालुक्यातील दुंद गावातील ग्रामस्थ, महिला, शालेय विद्यार्थी यांनी एकत्र येत वृक्षारोपणाचे केलेले काम कौतुकास्पद असून गावात विविध उपक्रम राबवित गावाने राज्यपातळीवर बक्षिसासाठी प्रयत्न करावेत असे प्रतिपादन जावळीचे गटविकास अधिकारी डॉक्टर निलेश पाटील यांनी केले. दुंद तालुका जावली येथे झालेल्या वृक्षारोपण कार्यक्रमाप्रसंगी ते बोलत होते. यावेळी कार्यक्रमासाठी ग्राम विस्तार अधिकारी गोविंद माने, ग्रामपंचायत अधिकारी शैला स्वामी, स्वच्छ भारत मिशनचे मनोज खेडकर, मनरेगाचे देवेंद्र लखापती, अभिजित जाधव, दुंद प्राथमिक शाळेचे मुख्याध्यापक शंकर कदम, श्री सपकाळ, कृषी अधिकारी श्री शिंदे, श्री पवार यांच्यासह मालचौंडी पंचक्रोशी विद्यालयाच्या शिक्षिका सौ जाधव, सौ शेळके, दुंदचे सरपंच शंकर दुंदळे, उपसरपंच जगन्नाथ दुंदळे यांच्यासह विद्यालयाचे तसेच दुंद प्राथमिक शाळेचे विद्यार्थी विद्यार्थिनी व दुंद ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. दुंद गावच्या परिसरात पर्यटन विकास होण्याच्या दृष्टीने तसेच रस्ते सुशोभीकरण व्हावे याकरिता गावात माझी वसुंधरा अभियान तसेच मुख्यमंत्री समृद्ध पंचायत राज अभियानांतर्गत बुधवार दिनांक चोवीस रोजी दोनशे पंचवीस वृक्षांच्या लागवड कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी रस्त्याच्या बाजूने वृक्षारोपण करण्यात आले. वृक्षारोपण कार्यक्रमापूर्वी गावातील नागरिकांना शासनाच्या विविध योजनांची माहिती व्हावी याकरिता मार्गदर्शनपर कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी ग्राम विस्तार अधिकारी गोविंद माने यांनी पंचायत समिती अंतर्गत येणाऱ्या विविध योजनांची माहिती उपस्थितांना देत योजनांचा लाभ घेण्याचे आवाहन ग्रामस्थांना केले. तसेच गटविकास अधिकारी डॉक्टर पाटील यांनी दुंद ग्रामस्थांच्या वृक्षारोपण कार्यक्रमाचे कौतुक केले. तसेच मुख्यमंत्री समृद्ध पंचायत राज अभियानांतर्गत गावात पर्यटन वाढ, गावांतर्गत सीसीटीव्ही बसविणे, श्रमदानातून विविध उपक्रम राबविणार असल्याची माहिती त्यांनी यावेळी दिली. गावाने राज्यस्तरावरील बक्षिसासाठी प्रयत्न करावेत यासाठी पंचायत समितीचे सर्व सहकार्य राहील असेही त्यांनी यावेळी सांगितले. तसेच गावच्या विकासासाठी गावातील प्रत्येकाने आपले मालमत्ता कर वेळेत भरण्याचे आवाहन देखील त्यांनी यावेळी केले. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन सोपान दुंदळे यांनी केले.
सर, थोडक्यात सेवा पंधरवडाविषयी अं, आपल्या जावली तालुक्यात जो उठाव झाला आहे त्याच्याबद्दल काय बोलाल?
वेण्णा माई News, दुंद तालुका जावली.
सध्या अ, मुख्यमंत्री समृद्ध पंचायत राज अभियानांतर्गत ग्रामविकास विभागाने जो काही हा नवीन उपक्रम सुरू केलेला आहे, त्याच्यामध्ये <clears throat> दुंद गावाने अतिशय सकारात्मक आणि चांगली सुरुवात केलेली आहे. या ठिकाणी सर्व अ, गावातील ग्रामस्थ तसेच अ, गावातील शाळांमधील शाळकरी विद्यार्थी, सर्व ग्रामपंचायतीचे प्रशासनातील सर्व पदाधिकारी यांच्या एकत्रित प्रयत्नातून आज या ठिकाणी अ, सव्वा दोनशे झाडांची वृक्ष लागवड करण्यात येणार आहे. त्याच पद्धतीने गावातील जे काही इतर पर्यटन स्थळं आहेत त्यांचाही विकास या अ, दरम्यान करण्यात येणार आहे. गावातले जे काही इतर अ, उपक्रम आहेत, जसं गावामध्ये सी सी टी व्ही बसवणे किंवा अ, गावात श्रमदानाद्वारे इतर काही उपक्रम करणे, या सर्व उपक्रमांचा सहभाग या अ, अभियानाअंतर्गत असणार आहे. आणि अ, या अभियानांतर्गत अ, गावाने राज्यस्तरावर बक्षीस मिळावं यासाठी अ, सर्वजण एकत्रित अ, प्रयत्नरत असणार आहेत. त्यानिमित्ताने पंचायत समिती प्रशासनाच्या वतीने सर्व ग्रामस्थांना अ, खूप खूप शुभेच्छा देतो आणि त्यांचं अभिनंदन करतो.
धन्यवाद.